आयुक्त असू दे, उपायुक्त असू दे, कोणी असू दे, मिनिस्टर लेवलला जरी हा निर्णय झाला असेल तरी ते आम्ही होऊ देणार नाही.
रायगडमध्ये असा विषय आहे, पनवेल तालुका आहे, शेतकऱ्यांचा आहे. आजपर्यंत इथं आंदोलनच झालेलं आहे आणि ते यशस्वी केलेलं आहे आम्ही, बरोबर. या असे किती आयुक्त आले गेले, यांना आजपर्यंत आम्ही मानलं नाही.
तुम्ही 40 वर्ष तुम्ही ठाणे महानगरपालिकेची सत्ता भोगली असताना सुद्धा डम्पिंगचा प्रश्न त्यांना मिटवता आलेला नाही, हे स्पष्ट अपयश आहे.
महानगरपालिका, हमारे एरिया में कचरा डंपिंग नहीं होने देंगे. ठाणा महानगरपालिका. दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण एक्झॅक्टली रायगड आणि ठाण्याच्या बॉर्डरवरती आहोत. या ठिकाणी ठाणे महापालिकेनं एक डम्पिंग ग्राउंड टाकण्याचा एक हेतू त्यांचा आहे. यासाठी जे रोहिंजनचे सिद्धी करवले असतील किंवा पिसवरे गावचे या पनवेल महापालिकेत जे काही स्थानिक रहिवासी आहेत या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि त्या बाजूचे जे काही 14 गावातले जे काही जीवनशेठ वालीकर असतील, इतर जे काही पदाधिकारी या ठिकाणी जमा झालेले आहेत. सर, काय सांगाल, आज तुमच्या रायगड हद्दीमध्ये, तुमच्या पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये इथं डम्पिंग होऊ घालतं असं काही आम्हाला संदेश भेटला, त्या ठिकाणी तुम्ही जमा झालेले आहात. काय उद्देश आहे, काय सांगाल यावरती?
नमस्कार, जनार्दन पाटील बोलते मी. उद्देश आमचा एकच आहे का या डम्पिंग ग्राउंडला आमचा विरोध आहे. 2020ला पनवेल महानगरपालिकेने इथं मंजूर केलेला डम्पिंग ग्राउंड, त्याला आम्ही ग्रामस्थांनी सर्वांनी विरोध केला. आज तो डम्पिंग ग्राउंड कॅन्सल झालेला आहे. आज आम्ही काल आम्हाला असं ऐकायला आलं आहे का आपल्या हद्दीमध्ये सर्वे नंबर 90मध्ये का ठाणे महानगरपालिकेने इथे डम्पिंग ग्राउंड मंजूर केला आहे. तर सर्व ग्रामस्थ आम्ही जमून इथं त्याला पूर्ण विरोध केला आहे. तर ही जी 90ची जागा आहे, आम्ही पूर्व 56-57पासून इथे कुल कायद्याने केस आमचा इथं विषय आहे. त्याच्यामुळं इथं जर घनकचरा झाला तर प्रदूषण व्हायला, लोकांना रोग होईल, आरोग्याचा दुष्परिणाम होईल. त्याच्या या पूर्ण गावाचा आमचा विरोध राहील आणि कोणी असे हलगर्जीपणा करू नये आणि अधिकाऱ्यांना आमची सक्त विनंती आहे. पूर्ण गाव आमचा विरोध आहे याला.
पण ह्या अगोदर सर, तुमचे जे काय प्रभाग क्षेत्राधिकारी यांनी पण काल पाहणी दौरा केला असं समजलं, त्यावरती काय सांगाल?
सचिन पाटील, आडिवली किरवली गाव. काल आमच्या लोकांना इथल्या स्थानिक लोकांनी माहिती दिली की ठाणे महानगरपालिकेचे काही कॉन्ट्रॅक्टर इथे काहीतरी काम करतात. नंतर लोकांनी येऊन चौकशी केली तर असं लक्षात आलं की त्यांचं डम्पिंग ग्राउंड करण्याचा एक मानस दिसतोय. पण आमच्या लोकांनी त्यावेळी इथे येऊन थोडं काम थांबवण्याचा प्रयत्न केला. याच्या अगोदर मला वाटतं एक 2020-21मध्ये इथे डम्पिंग ग्राउंड पनवेल महापालिकेने मंजूर करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी आम्ही याला खूप कडाडून विरोध केला आणि तो त्यांचा प्रयत्न त्यावेळी फसला. मग महापालिकेने इथून माघारच घेतली आणि हा प्लॉट त्यांनी दुसरीकडे मंजूर करून घेतला. ॲक्च्युली ही जागा आहे पनवेल महानगरपालिकेची, प्रभाग क्रमांक 1 मधली. आणि याच्या पलीकडे इथून तुम्ही एक 500 मीटरच्या पुढे गेलात तर जागा नवी मुंबई महानगरपालिकेची.
हद्द हद्द. आता आणि माल जो डम्पिंगचा जो प्रयत्न चालला आहे तो ठाणे महानगरपालिकेचा. आता जागेचा हद्द आहे पनवेल महानगरपालिकेचे. हे लोक येतात नवी मुंबई महानगरपालिकेतून आणि मटेरियल आणतात कुठून? ठाणे महानगर. हा खूप विचित्र कारभार. म्हणजे याच्यामध्ये नक्की कोण अधिकारी आहेत का कॉन्ट्रॅक्टरला कुठे जागा मिळत नाही म्हणून मोकळी जागा भेटली तर द्या टाकून, काय प्रकार आहे? आम्ही त्यांना काल विचारलं का तुमच्याकडे वर्क ऑर्डर आहे का, कुठला तुम्हाला सरकारी आदेश आहे का? तर ते बोलले उद्या 12 वाजता, म्हणजे आज 2 ऑक्टोबरला. ॲक्च्युली आज सुट्टी आहे, पण ते बोलले 2 ऑक्टोबरला तुम्ही 12 वाजता इथं या, अधिकारी येतील, आपण चर्चा करू. आता आम्ही 12 वाजता बरोबर इथं आलोय, जवळजवळ आता 1 तास व्हायला आला, अजूनपर्यंत त्यांचा कोणी कॉन्ट्रॅक्टर नाही, अधिकारी कोणी
साहेब, शासकीय काम 10 महिने थांब अशी ती म्हण आहे, परंतु हे मनीष जोशी आहेत, उपायुक्त आहेत, त्यांनी भंडारलीमध्ये 3-4 दिवसामध्ये रस्ता परिपूर्ण केला होता आणि डम्पिंग लादलं गेलं होतं, भंडारलीकरांनी विरोध केला होता, तरीही स्थानिक जे काही मनीष जोशी आहेत ते डम्पिंग केल्याशिवाय राहणार नाही.
अगोदर
त्यावरती तुमचा प्रतिविरोध काय असणार आहे?
कोण अधिकारी आमच्याकडे याच्या 100% माहिती नाही, त्यामुळे आम्ही कोणाचं नाव घेणार नाही. पण कोणीतरी अधिकारी आहेत ही 100% गोष्ट आहे. पण आम्ही कोणाचं नाव घेणार कारण आमच्याकडे तशी माहितीच नाही. ती माहिती आम्हाला ते आज देणार होते, पण त्या बरं कोणी आयुक्त असू दे, उपायुक्त असू दे, कोणी असू दे, मिनिस्टर लेवलला जरी हा निर्णय झाला असेल तरी ते आम्ही होऊ देणार नाही.
घनकचरा व्यवस्थापनाचे उपायुक्त मनीष जोशी आहेत, ते ठाणे महापालिकेमध्ये डॅशिंग उपायुक्त समजले जातात आणि ज्याने त्याने थांबलं ते विरोध किती केला ते डम्पिंग केल्याशिवाय राहत नाहीत. यावरती पुढचा विरोध काय असणार आहे तुमच्या पनवेलकरांचा?
साहेब, हे रायगडमध्ये असा विषय आहे, पनवेल तालुका आहे, शेतकऱ्यांचा आहे. आजपर्यंत इथं आंदोलनच झालेलं आहे आणि ते यशस्वी केलेलं आहे आम्ही, बरोबर. या असे किती आयुक्त आले गेले यांना आजपर्यंत आम्ही मानलं नाही, मग ते त्यांचा काही इथे सक्सेसफुल होणार नाही. पनवेल तालुका आहे.
आपल्या समवेत जे 14 गावाचे आणि कल्याण ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष जीवन शेठ वालीकर आहेत. वालीकर सर, काय सांगाल? डम्पिंगवर डम्पिंग, डम्पिंगवर डम्पिंग तुमच्यावर लादली जातात, भंडारली झालं, आता तुम्हाला या किरवलीच्या हद्दीमध्ये, रायगड हद्दीमध्ये डम्पिंग म्हणजे ठाणे महापालिका घालण्याचा प्रयत्न करते, टाकण्याचा प्रयत्न करते, काय सांगाल?
ठाणे महानगरपालिकेचा एक फसलेला प्रयोग आहे आणि डम्पिंग प्रोजेक्ट गेल्या 3 वर्षापासून ते करत आहेत, परंतु ते त्यांचं काही पूर्ण होत नाही. आणि यासाठी ठाणे महानगरपालिकेमध्ये जे सत्ताधारी पक्ष बसलेले आहेत त्यांचेही अपयश आहे. आम्ही त्यांच्यावरती स्पष्ट आरोप करतो की 40 वर्ष तुम्ही ठाणे महानगरपालिकेची सत्ता भोगली असताना सुद्धा डम्पिंगचा प्रश्न त्यांना मिटवता आलेला नाही, हे स्पष्ट अपयश आहे. आणि कुठेतरी आमच्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना त्रास देण्याच्या हेतूने हा डम्पिंग प्रोजेक्ट आमच्याकडे लादत आहेत. अरे आणायचंच असेल तर आमच्याकडे चांगले प्रोजेक्ट आणा, शाळा कॉलेजसारखे प्रोजेक्ट आणा. आमच्या जमिनीचा उपयोग आम्ही अशा कचऱ्यासाठी होऊन नाही देणार, कारण आमच्या भागातील जेवढ्या शासकीय जमिनी आहेत ते आमच्या गावच्या विकासासाठी आरक्षित केलेले आहेत. त्याच्यामुळे बाहेरच्या लोकांना येऊन इथे डम्पिंगसाठी आम्ही ते कधीच होऊन नाही देणार. त्याच्यासाठी आमचा कायमचा विरोध असणार आहे. एक भूमिपुत्र म्हणून मी सांगतो तुम्हाला, पक्षवाईज विषय सोडून द्या, एक इथला स्थानिक भूमिपुत्र म्हणून आमचा हा विरोध कायम असणार आहे.
तर हे जे काही जीवन शेठ वालीकर असतील, जनार्दन पाटील साहेब असतील किंवा किरवलीकर सर्व ग्रामस्थ असतील, यांनी ह्या डम्पिंगला विरोध केलेला आहे. आणि जर मनीष जोशी जे उपायुक्त आहेत घन कचरा व्यवस्थापनाचे, ते जर ह्या ठिकाणी डम्पिंग आणत असतील त्यांना ते स्वतः विरोध करणार आहेत. आणि जे 14 गावातून जे प्रवेश होतो, प्रवेशद्वार त्या खडी किंवा इतर मालमत्ता माल आणण्यासाठी येतात गाड्या वगैरे, तर त्या गाड्या 14 गावातील ग्रामस्थ ते बंद करणार आहेत, त्यांनी आता इशारा दिलेला आहे. परंतु जे घन कचरा व्यवस्थापनाचे जे उपायुक्त आहेत मनीष जोशी यांची आपण त्याबद्दल प्रतिक्रिया घेणार आहोत.
मनीष जोशी यांना संपर्क साधला असता त्यांनी फोन उचलण्यास असमर्थता दर्शवली.
घेणार आहोत. आणि हे जे काही पनवेल महापालिकेचे जे प्रभाग क्षेत्र अधिकारी पाटील जे आहेत त्यांनी पण ह्या डम्पिंगला विरोध दर्शवलेला आहे. कारण ठाणे महापालिकेनं पनवेल महापालिकेची कोणत्या प्रकारची परमिशन घेतली नाही किंवा समझोता केलेला नाही. आणि ह्या जागेवरती कोर्टामध्ये प्रलंबित मॅटर आहे, प्रकरण आहे, त्या कारणाने ह्या ठिकाणी ठाणे महापालिका असो किंवा पनवेल महापालिका असो या ठिकाणी डम्पिंग ही करू शकणार नाही, हे कोर्टाचा अपमान होऊ शकतो असं ह्या स्थानिकांनी आता बोलताना सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन साजीसोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, किरवली, 14 गाव.